काय चालू आहे बघा.
ए, नमस्कार मित्रांनो,
या बाया मोठा नमस्कार आहे.
काय म्हणते बघा, या बया मोठा नमस्कार आहे.
ते घास तोडू लागायला आली होती म्हणून पार्टी मागली होती म्हणून आज आणलंय बघा.
पार्टी दिली बरं का ज्योतीला, पार्टी मागितली होती मला तिनं, मटण पाहिजे म्हणली होती मटण. हे बघा मटण आणलं या, नाद करायचं नाही, धुवून ठेवलं मित्रांनो, कधी पण आणू द्या धुवून ठेवती बघा मी, पण त्या तिच्या व्हिडिओ मध्ये धुतलं असं दाखवलं नाही की धुवून ठेवलं.
धुतलंय धुतलंय बरं का. आणि मित्रांनो हम्म धुतलेलं दाखवलं नाही
ह्या बाई पाणी आहे आणि ह्या
अजून, ती धुणार आहे एकदा.
की भाजून ठेवलंय,
लाईटीन टोंगळा गेला.
लाईटीने केला टोंगाळा, काय करायचं आता? वरती तेल
हम्म वता वता उर का
बघून येत व.
नाही, आम्हाला वाटलं तुम्ही खालीच वत्ताय का चुली फेलीत.
काय मला तेलाचा माझ्या घरी पंप आहे का फॅक्टरी आहे?
मेल मेल आहे.
मेल नाही. आव का का मित्रांनो, मागितलं माझ्या ज्योतीनं म्हणून शिना फकडीने आणलं बघा आज, आणायला लावलं आणि धुवून ठेवलंय व.
हम्म धुवा त्याला एकदा स्वच्छ. वता की पाणी राव, ती खडूळ दिसतंय या.
अहो किती जर धुतलं तर तसं दिसतच असत.
ते बघा निघतंय रे अंदा.
रेंदा निघू दे की. हो का तिला म्हणलं मागाशी कांदा फिंदा भाजून घे, आणि हो का भात केला, आणि हो का इथं बाहेरच, हो का ही बाहेर बाहेरच ठेवला या.
हम्म काय लगा आज मग मस्तच बेत आहे बरं का ताई.
नाद करा नाही, शिजायच्या आधीच दि ग मला, पोका पोकाल दि ग मला. हा शिजू दे माझ्या बायनीला देते लगेच, नाद करायचं नाही. हो का
बघा मित्रांनो, भरवून आहे रटात चालू आहे बघा.
पोळल मला म्हणली होती इलायच्या आजीच खाली करू
तवा पोळल बाई इकडे.
तिकडून जा, तिकडून जा, तिकडून
पार्टी. बर का मित्रांनो,
हा
मम्मीच्या मागणं जा.
या इलायच्या आजीच खाली पार्टी करू म्हणली होती, इलायच्या आजीच खाली काय नाही, पण कडीपत्त्या खाली केलं बघा चालू.
हम्म इकडे पत्त्याखाली चालू आहे बघा. पार्टी आज मस्तच होणार आहे. वरनं जर पातेल्यात कडीपत्ता पडलं तर टेस्ट बाय टेस्ट येणार आहे बघा.
चेष्ट कशाला कडीपत्ता खात नाही काय आपण?
आता टाकलं बघा मटण.
त्या बाई टाकलं बघा, खावा आता निभार, डिरस पडू नका.
हम्म
पितळाच्या बघुल्यात गोडझार करते रसा, नाद भरी वरपून खावा.
हा
आव
बर बर
सांडच देता काय तेवढा तिथं आहे तुमच्यापाशी?
धरा की.
Thank you बर का
ठांकू ठांकू तुम्हाला सांडूस होय.
दिल्याबद्दल. हा
काय बघा मटण तर हाय आता किलोभर, पण शिजूस तर आमच्या वाटणीला किती येतंय कोणास ठाऊक.
मित्रांनो नाद करायचा नाही बघा, ह्यांना कळू पण द्यायचं नाही.
हम्म हा
त्या दिवशी एक त्यांच्या ताब्यात होतं म्हणून शिना लय बोललं लय केलं आणि थोडं खायला दिलं.
हा
हो सांडलं वय. हिची तर माझं वा आज चार पाच दिवस झालं मम्मी मला कोण सुद्धा मटण दी नाही म्हणती, म्हणून म्हणलं लिकरू मागताय दोडा आणाय लावावंच म्हणलं, म्हणून तुम्हाला नाही लावलं बघा म्या.
हम्म होय. ते बघा यांनी टाकलंय, हे असं झालंय बघा.
आम्ही नुसतं त्याला मिठात शिजवून घेतो बरं का मित्रांनो.
तर बघूया पुढं अजून काय काय करते ते. ते बघा मित्रांनो, आज लाईट नाही म्हणून मिक्सर नाही, स्वतःचा मिक्सर कसला चालू आहे बघा.
मिक्सर नाही बघा, खतरनाक मिक्सर आहे मित्रांनो बघा तेव्हा.
बारकी किसणी आहे आपली आलं किसायची, त्याच्यावर टमाटर कांदा हे सगळे लागली पेस्ट करायला किसून.
तुमचा काय आवाज डबल निघायला लागला काय डेकर संग?
मग काय
तिथं लागायला लागला धुरा आम्हाला
मग बसा की उन्हात जरा.
उन्हात जरा. इथं काय म्हणते ते नाही तसं ते बघू रे खलबता चिजती खरा मसाला.
आणि हे बघा एक खारा मसाला, चेचा चेचा उरका, उशीर करू नका, मला लय भूक लागली.
का खायची गडबड झाली काय लई? आज नसतंय, आज होईल तेव्हा खायचं.
हे बघा दादू काय खिसू लागतोय, काय करू लागतोय.
करायचं काय तरी, खायचं काय तरी, काय करायचं असतंय तेव्हा.
बर बर करा.
आ
चला मित्रांनो बघू अजून भाजी टाकताना मसाला वगैरे कसं काय तळते, त्याला तेल किती सुटतंय.
तुम्हाला आज भाकर नाही नुसता भात आहे, खावा भात.
असू दे, तेवढा तर देताय, लय उपकार होते तुमचं.
तेवढा पण नाही तुम्हाला भात आज.
मग तुम्हाला हा इथनं पुढं खायला बघूया.
काय मटन वय
कुणाला काढायला लावला मिठाचं पाणी?
ज्योतीला माझ्या पाणी काढते मिठाचं ग.
होय होय होय, जुती तिखट खाती या, तिखट लागतं जुतीला.
खा मिठाचं.
होय होय, मिठाचं खाती मी.
आणलं का नाही मी तुला?
छोट्या ताईसाठी काढली असं.
नव मटन म्हणल्यावर मी तुला मटन आणलं का नाही?
आणली आणली.
हा
मग भाऊजीला म्हणून भाऊजीनं माझं नाही ऐकाव, लगेच आणली.
अगं भाऊजीला मी सांगावं तेव्हा भाऊजीनं आणलं.
काय खोटं बोलते त्या, बघितलं का? रिटून बोलते त्या अजून वाटा माणसांना खरंच बोलते त्या काय की.
पण काय का असं ना आणलं ना, आणल्याशी मतलब आहे.
नाही नाही आणली.
बास होईल की तेवढं लेकराशीला मिठाचं पाणी.
हम्म, बस होतं, बस होतं.
मित्रांनो असलं ऊन पडलंय, उन्हात तानात करून खाते, कारण की बाहेरचं खायचं आहे व. आव काय झालं?
तेव्हा ती खोड्या करते ती कशी तेव्हा मारते ती.
मारते ती लेकरं काय अशी कालवा करते ती.
ताय बारकी पडती आणि ती दोन मोठी हान हान जाऊन वतलं बघा तेल. ताय उन्हात तानात करताया त्रास होतोय, असू दे जावंसाठी.
काय करायचं केलं माझ्या ज्योतीसाठी, काय करायचं
हम्म
लेकरासाठी? माझ्या लेकरू माझं शान हाय, वाद घालत सारखं मला आडवं लावत.
आता काय ताय माझं नावच पडतं काय की वाद घालली हाय.
काय बाया तुझं कशाला पाडू नाव, पण म्हणते मी.
बर काय टाकलं मग त्यात?
त्यात ती काळा लसूण टाकलाय बघा मित्रांनो.
भाजल्याला म्हणा की. हम्म
ही भाजलेला काळा लसूण त्याला लय होतंय काय का जुत्या.
असू द्या तरी येईल चांगली. हम्म
सारखी ज्योतीला माझ्या तरी लागती बघा, तिखट जाळ कालवण आणि तरी लागती या.
<laughs> तिखट तिखट असं झणझणीत झालं पाहिजे नुसतं हो.
काय करावा आणि काय नाही, आता मिरच्याच लावती एकर दोन एकर ज्योतीसाठी माझ्या बघा खास. तिला तिखट लय लागतं या, काय पण करू द्या, तिखट तिखट जाळ लय तिखट खाऊ नये, चांगलं नसतं.
बर. अहो खाण्याला मजाच नाही हो तिखटाशिवाय.
हो तिखटाशिवाय का
आणि त्यात जास्त करून असलो वशाट असलो एकदम भारी
लगा ही माझा गेलं की साडीचा पदुर्ग ह्यात
असं.
भाजला का बघ बर, लागलं की भाजाया.
हम्म
कसलं ऊन तर पडलंय मित्रांनो, लाई लाई व्हायला लागली माझी. तिचं खाणं व्हायचं पण माझं पाक हाल व्हायचं. मला म्हणली होती चिच खाली रानात करूया,
मग माझं तर काय चुकलं का?
पण हिथनं सगळं न्यायचं. तिला म्हणलं बाया हिथं बू तुला कडीफट्या खाली देते करून शिना खा, काय खायचं ते खाट चून खा म्हणलं. काय चुकलं माझं सांगा, का चुकलं?
हम्म.
आज तर ती बघा तिखट तिखट जाळ कालवा खा, काय खायचं ते खा.
बघा मित्रांनो, मी जरा बाहेर गेलो तोपर्यंत ह्या जावा जावानी कालवून केलंय. कसं आहे बघा तरी दिसते बघा हे बघा.
त्याला यावं लागतं करायला, नुसतं बोलाय कुणाला पण येतं. उचलली जीभ लावली टाळ्याला.
आणि मटानच संपलं की हो सगळं. मित्रांनो ह्यातलं मटानच सगळं संपवलं बघा. जावा जावानी बघा चापाटून हाणलं आणि इकडं अजून काय करते ते बघा.
आता
त्यांना सांगितलं तर माझं लक्ष होतं बरं का, पण मी जरा बाहेर गेलो काम लागलं म्हणून तो जावा जावानी
आवा तुम्ही बाहेर काय गेला, आम्ही सगळं मटणच खाऊन टाकलं. आता बसा बोंबलत.
बघा हाय.
शिजवू शिजवत
हा
आणि आता अजून हे काय करायला लागले ते गोल गोळ करायला लागले ते बघा.
ए पेढा आहे पेढा.
प्यावा खाऊ पेडा जरा ताय म्हणली प्याद चल ग मम्मी प्याद कल, म्हणून प्याद करायला लागली. पेड ही आपल्या खाव्याच आहे.
आज झालं वय.